शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरचं ग्रामदैवत श्री मरीमाई देवी यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचं मैदान पार पडलं. त्यामध्ये गंगावेश तालमीचा मल्ल कालीचरण सोलनकरनं इचलकरंजीच्या प्रशांत जगतापला पोकळ घिस्सा डावावर चितपट केलं. पहिल्या नंबरची कुस्ती चटकदार झाल्यानं कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. मलकापूरच्या मरीमाई देवी यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलं होतं. मैदानाचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, यात्रा कमिटीचे अध्यक्ष भारत गांधी यांच्या हस्ते झालं. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत गंगावेश तालमीचा पैलवान कालीचरण सोलनकर यानं अटीतटीच्या लढतीत प्रशांत जगतापला आसमान दाखवलं. दोन नंबरच्या कुस्तीत अजित पाटील आणि कुमार पाटील यांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. तीन नंबरच्या लढतीमध्ये आंतरराष्ट्रीय पैलवान सौरभ पाटील यानं दुहेरी पट काढून सूरज पाटीलला चितपट केलं. चौथ्या नंबरच्या कुस्तीत करतार कांबळे यानं भूषण माळकरवर विजय मिळवला. तर पाचव्या क्रमांकासाठी झालेली सचिन महागावकर आणि शैलेश पाटील यांची कुस्ती बरोबरी सोडवण्यात आली. पंच म्हणून माजी पोलीस उपाधीक्षक बाजीराव पाटील, माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, रंगराव पाटील, दत्ता राणे, सचिन पाटील यांनी काम पाहिलं. कुस्ती मैदानात माजी नगराध्यक्ष शामराव कारंडे, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, माजी नगरसेवक प्रवीण प्रभावळकर, माजी नगरसेवक सुहास पाटील, रमेश चांदणे, भरतेश कळंत्रे, ओम भोपळे, दस्तगीर अत्तार, धीरज कोलते, अमित लांबोरे, समीर नायकवडी, महेश पालसांडे, किशोर सनगर, महेश कोठावले यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.